नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण तरीही अगदी चवीला अप्रतिम लागणारी अशी बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. अगदी लहान मुलंच नाही तर मोठी मंडळीही अगदी आवडीने खातील आणि परत तुम्हाला नक्कीच करायला लावतील. तर बघा, आता भाजी करण्यासाठी सर्वात आधी बटाटे आपण शिजायला कुकरमध्ये टाकणार आहोत. पण नेहमीची आपण जे बटाटे भाजीसाठी शिजवतो त्यापेक्षा थोडे जास्त शिजवून घ्यायचे. आता कुकर आपण गॅसवर ठेवून घेऊया आणि थंड झाल्यानंतरच बघूया. तर बघा, इथे माझे सर्व बटाटे हे शिजलेले आहेत. आता नेहमीपेक्षा थोडे जास्त शिजलेले आहेत. आता याची सालसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पूर्ण बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता भाजीसुद्धा करायला घेऊया. तर एका भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी घालायची. पूर्ण मोहरी छान फुटू द्यायची आणि नंतरच मग जिरं घालायचं. इथे जिरं आणि मोहरीचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे, कारण ते छान असे फुटल्यानंतर त्याची चव भाजीमध्ये खूप छान लागते. बघा, जिरंही मी पूर्ण असं फुलू दिलेलं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. आता कांदा एक मध्यम आकाराचा मी बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता तो आपल्याला हलकासा असा परतून झाल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ताही भाजीमध्ये खूप छान चव येते बरं का कढीपत्त्याचीही, तर त्यामुळे तोही आवर्जून भाजीमध्ये घाला. आता इथे कढीपत्ता आपल्याला छान कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे आणि कांद्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर यामध्ये आपण पुढचं साहित्य घालून घेणार आहोत. कांदा बारीक चिरल्यामुळे हा लगेचच शिजला जातो. तर बघा, आता कांदा आपला याचा हलकासा रंग बदललेला आहे, म्हणजेच कांदा आता थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर त्यामध्ये एक वाटण टाकूया आपण. इथे हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर याचं जाडसर वाटण केलेलं आहे. हे आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पाणी न टाकता हे वाटण केलेलं आहे. ते आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हलकंसं वाटण आपल्याला परतून झाल्यानंतर काही कोरडे मसालेही यामध्ये घालायचे आहेत. तर इथे आपण अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला यामध्ये गरम मसाला अर्धा चमचा तो सुद्धा घालायचा आहे. आणि आता आपण इथे हळद घालणार आहोत. तर इथे हिरवी मिरची वापरल्यामुळे आपण लाल तिखट वापरणार नाही आहोत. तर आता हे कोरडे मसालेसुद्धा वाटणाबरोबर परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि छान असं हे सर्व परतून झाल्यानंतर इथे यामध्ये आपल्याला मटार घालायचे आहेत. तर आता या भाजीमध्ये जे आपण मटार घालणार आहोत तर ते बघा कच्चेच घेतलेले आहेत मी. तर ते आपल्याला या तेलामध्ये हलकेसे दोन ते तीन मिनटं असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी ते भाजल्यासारखे लागतील. त्यामुळे बघा हे थोडे असे परतून घ्यायचे, कारण त्यांची परतून घेतल्यामुळे चवसुद्धा खूप छान लागते.
आता आपले मटार जे आहेत ते परतून झाल्यानंतर यामध्ये आपण बटाटे घालणार आहोत. बटाटे आपले शिजलेलेच आहेत. बटाट्यांना आपल्याला काही आता इथे शिजवावं लागणार नाही, त्यासाठी हे मटार आपल्याला परतून घ्यायचे आहेत वाटणामध्ये. तर बघा आता इथे आपण बटाटे सर्वच घालून घेतलेले आहेत, हाताने असे तोडून घातलेले आहेत आणि त्यानंतर वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आपल्याला. तर आता मीठही बघा, म्हणजे मिठाचंही प्रमाण भाजीमध्ये व्यवस्थित असावं लागतं, त्यामुळेही भाजी रुचकर लागते. तर बघा इथे मीठ घातल्यानंतर सर्व भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे जे वाटण आहे, जो मसाला आहे तो सगळीकडे आपल्या बटाट्यांना लागला पाहिजे, म्हणजे भाजीची चव एकसारखी अशी पूर्ण भाजीला येते. तर आता बघा पूर्ण तळापासून आपल्याला छान असा हा म्हणजे चमचा याला द्यायचा आहे. आणि इथे बघा तेलही आपल्याला जास्त वापरलेलं नाही आपण, तरीही आपल्या भाजीला किती छान पिवळा असा रंग यायला सुरुवात झालेली आहे. बघा आता पूर्ण, आणि अजिबातही जास्त मसाल्यांचाही इथे आपण वापर केलेला नाही. अगदी मुलांना तुम्ही चपातीमध्ये याचा रोल करून सुद्धा दिला तरीही मुलं अगदी आवडीने खातील. आणि यासोबत जर तुम्ही मुलांना पुरी दिली तर पुरीसोबतही मुलं अगदी आवडीने खातील ही भाजी. तर बघा आता आपली भाजी छान अशी शिजल्या गेलेली आहे आणि खाण्यासाठी अगदी तयार आहे ही भाजी. तर आता आपले बटाटे शिजलेले असल्यामुळे परत याला शिजवण्याची काहीच गरज नाही. तर आता आपण ही एका प्लेटमध्ये सुद्धा काढून घेणार आहोत. तर मंडळी तुम्हाला ही चमचमीत अशी बटाट्याची तरीही साधी सोपी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला मात्र विसरू नका. परत आपण अशाच छान छान रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.